नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्कॉलरशिप स्टडी पॉईंटमध्ये. मागील व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप इयत्ता 5वी गणितातील 26 ते 50 प्रश्न यांची उत्तरे स्पष्टीकरणासहित पाहिलं. तर या व्हिडिओमध्ये आपण 51 ते 75पर्यंतचे प्रश्न आणि स्पष्टीकरणासहित हे पाहणार आहोत. तर पहा आता पाहूयात प्रश्न 51वा. खालपैकी कोणती संख्या 17ने विभाज्य नाही? विभाज्य नाही असं आपल्याला विचारलं आहे. मग पहा पर्याय 217, 272, 459 आणि 153. 153 तर 17च्या पाड्यामध्ये येतं, म्हणजे या संख्येला 17ने भाग जाणार आहे. मग आता राहिले 3 पर्याय, यातून आपल्याला शोधायचे की कोणत्या संख्येला 17ने भाग जात नाही. विभाज्य नाही याचा अर्थ काय, भाग जात नाही. मग पहा 217 पाहूयात आपण. मग 17 1 17, 17 2 34, 17 1 17 झालेले. मग किती राहिले 4. मग 17च्या पाड्यामध्ये 47 येतं का? नाही येत. म्हणजे याच संख्येला 17ने पूर्ण भाग जाणार नाही विद्यार्थ्यांनो, यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. तर राहिलेल्या संख्येने देखील 17ने भाग जात आहे का पाहूयात. पहा 272, 17 1 17, 17 1 17, किती राहतात 10, 102, 17 सहा 102, म्हणजे याला भाग जातं. 459ला पाहूयात आपण. 17 2 34, 17 2 34. मग पहा 34 मधून किती राहतात आता 11 राहतात. मग 17च्या पाड्यामध्ये 119 आहे, हो आहे. कितव्या स्थानावर? 17 7 119. म्हणजे पहा तर पहा या तिन्ही संख्यांना 17ने पूर्ण भाग होतो, परंतु या संख्येला जात नाही, म्हणून याच पर्यायाला तुम्हाला टिक करायचं होतं. पुढे प्रश्न पहा आता शामरावांनी दुकानातून 1485 रुपयांचा किराणा घेतला. त्यांनी दुकानदाराला 5 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, 100 रुपयाच्या प्रत्येकी समान नोटा देऊन बिलाची नेमकी रक्कम दिली. तर शामरावांनी दुकानदाराला एकूण किती नोटा दिला? समान नोटाचा प्रश्न आहे. तर पहा प्रश्न हा आपण आपल्या व्हिडिओमध्ये देखील घेतला होता. तर पहा एकूण किती खरेदी झाली? 1485. मग किती पैसे दिले त्यांनी? 5 रुपये, 10 रुपये आणि 50 रुपये, 100 रुपयाच्या प्रत्येकी समान नोटा दिला. या सगळ्यांची तुम्हाला बेरीज करायची आहे. 100 अधिक 50 150, 150 अधिक 10 आणि 5 15, म्हणजे 165 झाले. मग आपल्याला या दोघांचा भागाकार करायचा आहे, एकूण संख्येला यांनी भागायचं आहे. मग पहा 5 ना आपण दोघांना भाग घालूयात. 5 त्रिक 15, 1 राहिलं, 5 त्रिक 15. मग पहा 5 2 10, 5 5 9 45 होणार आहे, 3 राहिले, 5 7 35, म्हणजे 297 इथे राहिलेलं आहे. मग पहा 33 ना आपल्याला भाग घालायचा आहे. मग पहा 33मध्ये पहा एकक स्थानी काय आहे? 3 आहे. मग इथे 7 आहे. मग 7 कधी येतो 3च्या पाड्यामध्ये? 3 7 21, 3 48, 3 9 27, म्हणजे 33 गुणिले 9 केल्यानंतर उत्तर काय तर पाहूयात आपण. मग 9 त्रिक 27 7 हातचा 2, 9 त्रिक 27, पहा 297 झालेलं आहे. म्हणजे 33 1 33, 33 9 297 अशा प्रकारे आपल्याला भागाकार करायचं असतं. उत्तर काय आलेलं आहे? 9 आलेलं आहे. म्हणजे पहा प्रत्येक नोटा किती घेतलेल्या त्याने? 5 रुपयाच्या 9 नोटा, 10 रुपयाच्या 9 नोटा, 50 रुपयाच्या 9 आणि 100 रुपयाच्या 9 नोटा घेतलेल्या आहेत. मग आपल्याला विचारलं शामरावांनी दुकानदाराला एकूण किती नोटा दिल्या, म्हणजे सगळं आपल्याला बेरीज करायचं आहे. म्हणजे 9 चौक 36, 36 असणार आपलं बरोबर होतं. 3 नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे.
तर अशा प्रकारे हे आपले प्रश्न सोडवायचे असतात. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, एका संख्येला 25ने भागल्यास भागाकार 26 होतो, बाकी 2 उरते. जर त्याच संख्येला 30ने भागल्यास भागाकार व बाकी अनुक्रमे किती असेल विचारले. आधी आपल्याला भागाकार व नंतर बाकी सांगायचे. मग पहा ती संख्या म्हणजेच काय, भाज्य आपल्याला काढायचे. भाज्य बरोबर काय, भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. मग 25 आहे भाजक, भागाकार आहे 26 आणि बाकी आहे 2. मग आता आपल्याला दोघांचा गुणाकार करायचा आहे. 25 5 सव्वाशे, 25 आहे 150 म्हणजे 0, हातचा आला 15, 25 दोन्ही 50, 50 अधिक 15 किती होणार आहे उत्तर 65 अधिक 2 म्हणजेच काय येणार आहे 652 असणार आहे ती संख्या. मग आता या संख्येला काय करायचं आहे आपल्याला 30ने भागायचं आहे, म्हणजे 652 भागले 30 तुम्हाला करायचं आहे. मग पहा 30 एक 30, 30 दोन्ही 60, मग किती राहतात 5 राहतात. 30 दोन्ही 60 गेल्यानंतर 5 राहतात. मग 30 एक 30 म्हणजे काय येणार आहे भागाकार येणार आहे 21 आणि बाकी काय येणार आहे 52मधून आपल्याला 30 वजा करायचं आहे. मग काय राहतं बाकी पहा 22 राहतं. पुढे भाग जाणार आहे का 30 नाही, म्हणजे बाकी किती आली 22 आली. आपल्याला विचारलं भागाकार व बाकी अनुक्रमे म्हणजे 21 आणि 22 हे असणार आहे आपलं योग्य उत्तर. मग पहा 21 22 कुठे दिलं आहे 3 नंबरच्या पर्यायामध्ये, या हेच असणार आहे तुमचं योग्य उत्तर मुलांनो, यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा पुढील प्रश्न 54, खालीलपैकी कोणत्या अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर इतके होईल म्हणलेलं आहे. म्हणजे कोणत्या अपूर्णांकाचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर हे येईल असं विचारलेलं आपल्याला. मग इथे पहा छेद काय आहे 7, मग छेद पहा 7 कुठे कुठे आहे या तिन्ही ठिकाणी आहे, परंतु इथे 5 दिलेले म्हणजे हे कॅन्सल करावं लागेल, हे पर्याय तर गेले. आता 3 पर्यायामधून आपल्याला उत्तर शोधायचं आहे. कशा प्रकारे आपण करतो हे पहा, हे गुणाकार करायचे आपल्याला, अंशाधिक अपूर्णांकामध्ये रूपांतर करून पाहायचं आहे. 3 9 7 21 अधिक 5 छेद 7, 21 अधिक 5 किती होणार आहे 7 त्रिक 21 अधिक 5 26, 26 छेद 7, 26 छेद 7 पहा उत्तर कुठे दिलेलं आहे 4 नंबरच्या पर्यायामध्ये, हे असणार आहे तुमचं योग्य उत्तर. अगदी सोपा प्रश्न होता मुलांना हा. पुढील प्रश्न पहा, एका बागेत निलगिरीचे 36% झाडे आहेत, बागेत एकूण 450 झाडे असल्यास निलगिरीची झाडे किती? एकूण झाडे किती आहेत 450, 450 ते 36% तुम्हाला काढायचे, 36 भागिले 100 उत्तर मिळून जाणार आहे. मग पहा 0 0 कॅन्सल, 5 2 10, 5 9 45, मग पहा बे एक बे, बे एक बे एक राहिलं, बे आठ सोळा म्हणजे 18 2 36, मग 18 गुणिले 9 करायचं तुम्हाला. मग 9 8 72ला 2 हातचा 7, 9 1 9, 9 1 7 किती होतात 16, म्हणजे 162 असणार आहे तुमचं योग्य उत्तर. पहा कुठे दिलेलं 162 उत्तर 3 नंबरच्या पर्यायामध्ये, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. पुढील प्रश्न, वर्तुळाच्या सर्वात मोठ्या जीवेची लांबी 15 सेंटीमीटर असल्यास त्या वर्तुळाची त्रिज्येची लांबी किती?
तर पहा, सर्वात मोठी जीवा म्हणलेलं आहे म्हणजेच काय, व्यासाचं माप आपल्याला दिलेलं आहे. वर्तुळाच्या सर्वात मोठ्या जीवेला काय म्हणतो आपण, व्यास. किती आहे व्यास? 15 सेंटीमीटर. आणि आपल्याला विचारलं आहे त्रिज्या, मग त्रिज्या काय असते, व्यासाच्या निमपट, म्हणजे 15 सेंटीमीटरच्या निमपट. किती असणार आहे उत्तर? 7.5, 7 आणि 7 14 आणि 1 15. अशा प्रकारे 7.5 सेमी उत्तर हे बरोबर आहे. यालाच तुम्हाला गोल करायचं होतं, 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर बघूयात आता पुढील प्रश्न. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, 60 या संख्येचे एकूण विभाजक हे 75 या संख्येच्या एकूण विभाजकापेक्षा कितीने जास्त अथवा कमी आहेत. मग आपल्याला दोन्ही संख्येचे विभाजक हे शोधावे लागतील, 60 आणि 75. प्रत्येक संख्येचा सर्वात लहान विभाजक 1 असतो. 60 ही समसंख्या असल्याने 2 याला भाग जाणार आहे, 6 बेरीज आल्याने 3 न भाग जाणार आहे, 4 न देखील याला भाग जाणार, 4 1 4 2 राहिले 4 25, 4 न याला भाग जाणार आहे, एककामध्ये 0 म्हणजे 5 न भाग जाणार, 6 न तर याला भाग जाणारच आहे, 7 न भाग जाणार नाही, 8 न नाही, 9 न नाही, 10 न याला भाग जाणार आहे, 11 नाही, 12, 12 पंचे 60 असतं, 13 नाही, 14 नाही, 15, 15 न याला भाग जाणार आहे, 15 चौक 60, त्यानंतर 20 न याला भाग जाणार आहे, त्यानंतर येणार आहे 30 आणि त्यानंतर येणार आहे 60. मग पहा किती एकूण विभाजक आहेत, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. 60चे विभाजक किती झाले, 12 झाले. 75चे पाहूयात आता, 2 समसंख्या नसल्याने 2 याला भाग जाणार आहे, 3 न 7 आणि 5 12, 3 न भाग जाणार आहे, एककामध्ये 5 आहे, 5 न भाग 4 न याला भाग जाणार नाही, 6 न भाग जाणार नाही कारण 2 न भाग गेलेला नाही म्हणून 6 न जाणार नाही, 5 6 नाही, 7 नाही, 8 न नाही, 9 नाही, 10 नाही, 11 नाही भाग जाणार, 12 13 14 15 न तर डायरेक्ट भाग जाणार. त्यानंतर 15 नंतर पहा कशाने भाग जाणार आहे, 25 न भाग जाणार आहे, 15 नंतर याला 25 न भाग जाणार आणि त्यानंतर डायरेक्ट 75 न. मग याचे एकूण विभाजक किती आहेत पहा, 1 2 3 4 5 6, म्हणजे 75चे विभाजक किती झाले, 6. मग कितीने कमी अथवा जास्त आहेत, 60चे विभाजक 6 न जास्त आहेत, कारण आपल्याला कंपॅरिझन कोणाचं करायचं आहे, 60 या संख्येचं करायचं आहे 75पेक्षा, म्हणून आपल्याला काय सांगायचं आहे, 6 ने जास्त. 2 नंबरचा पर्याय बरोबर, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं म्हणून. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, खाली दिलेल्या संख्यांच्या जोड्यापैकी सहमूळ संख्येच्या जोड्या किती? सहमूळ संख्या म्हणलेलं आपल्याला सहमूळ संख्या कोणाला म्हणतो, ज्या दोन संख्यांमध्ये सामायिक विभाजक फक्त एक असतो त्यांना आपण सहमूळ संख्या असे म्हणतो. मग पहा पहिलं जोडी जी आहे 15 आणि 51, मग यामध्ये पहा सहमूळ संख्या जोड्यामध्ये एक संयुक्त संख्या आणि एक मूळ संख्या असते. बऱ्याच वेळा असं घडतं किंवा दोन्ही मूळ संख्या असू शकतात, परंतु 15 पहा संयुक्त संख्या आहे, 51 देखील संयुक्त संख्या यामध्ये येणार आहे का, नाही. त्यानंतर पहा 16 आणि 61, 16 आणि 61, 61ची संख्या काय आहे? मूळ आहे, म्हणजे पहा ही समूळ संख्यांची जोडी असणार आहे. 21 22 लगतच्या ज्यावेळेस संख्या दिल्या जाते देखील सहमूळ संख्या असतात बऱ्याच वेळा. मग 21 आणि 22मध्ये पहा हे देखील सहमूळ संख्यांची जोडी आहे 2. 17 19 हे तर सहमूळ संख्येची जोडी असणार आहे. अशा प्रकारे किती जोड्या आलेल्या आहेत तिथे? 3 जोड्या या सहमूळ संख्यांच्या आहेत. 1 नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. पुढील प्रश्न पहा, या दशांश अपूर्णांकातील अधोरेखित अंकाच्या स्थानिक किमतीचा गुणाकार किती? मग पहा अधोरेखित कशाला केलेलं आहे? 4 आणि 7ला. मग 4ची स्थानिक किंमत काय? 0.4 आणि 7ची स्थानिक किंमत काय आहे? 0.007. मग आता आपल्याला गुणाकार करायचा आहे, 7 चौक 28. सिम्पली तुम्हाला गुणाकार करायचा आहे आणि त्यानंतर पॉईंट मोजायचं आहे. 1 2 3 4, 4 अंकानंतर आपल्याला पॉईंट द्यायचं आहे. 1 2 इथं आलेले आहेत, मग 4 करण्यासाठी आपल्याला 0 मांडायचं आहे आणि मग पॉईंट द्यायचं आहे, म्हणजे 0.0028. पहा उत्तर कुठे आहे? 0.0028, 4 नंबरच्या पर्यायामध्ये. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. पुढील प्रश्न पहा, 56 मीटर लांबीच्या दोरीचे 8 मीटरचा एक याप्रमाणे समान लांबीचे तुकडे करण्यासाठी दोरी किती ठिकाणी कापावी लागेल? दोरी व काप यावर आधारित प्रश्न येतो ना, तर याबद्दल सगळे टिप्स अँड ट्रिक्स मी तुम्हाला सांगितलं होतं व्हिडिओमध्ये. 56 मीटर दोरी आहे आणि आपल्याला सांगितलं 8 मीटरचा एक तुकडा करायचा आहे, म्हणजे एका तुकड्याची लांबी किती असायला हवं? 8 मीटर असायला हवं. इतकं होण्यासाठी तुकडे किती करावे लागतील असा विचारला आपल्याला, हा फिरून प्रश्न विचारला जातो ना. मग एकूण लांबी आहे 56 मीटर आणि 8 मीटर होण्यासाठी पहा तुकडे किती व्हावे लागतील? 8 7 56, मग 8 7 56 म्हणजे 7 तुकडे व्हावे लागतील. मग 7 तुकडे होण्यासाठी दोरी किती ठिकाणी कापावं लागेल? 6 ठिकाणी कापावं लागेल, कारण जितके काप एक तुकडा तेवढं जास्त होतं. मग 7 तुकडे तर व्हावे लागतील, कारण एका तुकड्याची लांबी 8 मीटर ठेवायची आपल्याला आणि एकूण कापड आहे 56 मीटर, सॉरी एकूण दोरी आहे 56 मीटरची, म्हणून आपल्याला 8नं पहिला भागायचं आहे, म्हणजे 7 तुकडे व्हायला हवं. मग पहा एकूण दोरी दिलेला आपल्याला माप त्याला आपल्याला 8नं भागायचं आहे, कारण 8 मीटरची एक तुकडा असायला हवा, त्यासाठी 7 तुकडे व्हावे लागतील आणि 7 तुकडे होण्यासाठी आपल्याला किती ठिकाणी कापावं लागेल? 6 ठिकाणी कापावं लागेल. तर फिरून प्रश्न विचारला होता विद्यार्थ्यांनो, तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 3 नंबरचं पर्याय, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. 8 मीटरचा एक याप्रमाणे समान लांबीचे तुकडे करायचे आहेत. 8 तुकडे असं सांगितलेलं नाही आहे, म्हणून हा प्रश्न तुम्हाला काळजीपूर्वक वाचन करायचं आहे. पुढील प्रश्न पहा, 120चे 15% बरोबर कितीचे 12% असं विचारलेलं आहे. मग पहा 120चे 15% किती आहे ते आपण पाहूयात. 120 गुणिले 15 छेद 100 केल्यानंतर पहा काय येणार होतं, 0 0 कॅन्सल. मग पहा 15 दोन्ही 30ला 0, हातचा 3, 15 1 15, 16 17 18 आणि पहा खाली आहे 10, म्हणजे 1 0 पुन्हा कॅन्सल होणार आहे, उत्तर येणार आहे 18.
मग पहा उत्तर 18 येण्यासाठी आपल्याला पाहायचं आहे पर्याय 200, 250, 140, 150. तर पहा 120चे 15% आणि 12 आणि 15 पहा इथे 150 उत्तर यायला हवं. 150 गुणिले 12 करून पाहूयात आपण. 100 हे 0 0 कॅन्सल. मग पहा 12 पंचे 60ला 0 हातचा 6, 12 1 12 6 18 आणि छेद. पहा हेच उत्तर आपलं बरोबर असणार, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे मुलांनो. 120चे 15% म्हणजेच काय 150चे 12%, 4 नंबरचा पर्याय बरोबर आहे, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. अगदी सोपा प्रश्न होता. पुढील प्रश्न पहा, सोबतच्या आकृतीमध्ये लघुकोनाची संख्या विशाल कोनांपेक्षा कितीने जास्त आहे? लघुकोन पहा किती आहेत, 1 2 3 4, 4 लघुकोन, पुन्हा 5, त्यानंतर पहा 1 आणि 2 मिळून 5, 3 हे 2 मिळून 6, 7 8. मग पहा यामध्ये 1 येणार आहे, या दोघांचा मिळून 9. अशा प्रकारे 9 हे काय आहे त्याच्यामध्ये लघुकोन, आणि आपल्याला विचारलं विशाल कोनपेक्षा, विशाल कोन तर एकच आहे मोठा. मग पहा कितीने जास्त आहेत, 8ने जास्त आहेत. 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे, यालाच तुम्हाला गोल करायचा आहे मुलांनो. अशा प्रकारे 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे. पुढील प्रश्न पहा, 12,750 ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल? पावणे म्हणजे किती, 750, हजाराचा पाऊण भाग आहे 750. 12,750 म्हणलेलं आहे म्हणजे 12 येणार आहे, 12,750. पहा आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कुठे दिलं आहे, हे तर 13 आहे, हे देखील कॅन्सल, हे आहे बरोबर उत्तर 12,750. यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, 7.6 छेद 100 हा अपूर्णांक दशांश अपूर्णांकाच्या रूपामध्ये कसा लिहाल? मग सिम्पली तुम्हाला गुणाकार करायचा आहे, 7 गुणिले 100 700 अधिक 6 706 छेद 100 येणार आहे. मग छेदमध्ये किती शून्य आहेत, 2 शून्य, 2 अंकानंतर पॉईंट म्हणजे उत्तर काय येणार आहे 7.06. मग 7.06 कुठे दिलेलं आहे, 1 नंबरच्या पर्यायामध्ये, हेच असणार आहे तुमचं योग्य उत्तर. पुढील प्रश्न, खालीलपैकी असत्य विधान कोणते? त्रिमिती वस्तूंची लांबी, रुंदी व उंची हे तीनही मापे मोजता येतात, तर अगदी बरोबर आहे. त्रिमिती वस्तूचा द्विमिती आराखडा म्हणजे त्या वस्तूची घडवणं, तर पहा हे जे काही विधान आहे ते असत्य आहे मुलांनो. सर्व त्रिमिती वस्तू सर्व बाजूंनी सारखे दिसतात, हे देखील बरोबर आहे. चौरसाची पृष्ठे चौरसाकृती असतात, हे देखील विधान बरोबर आहे. म्हणजे पहा इथे असत्य विधान कोणतं आहे, 2 नंबरचं, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, 5 अंकी मोठ्यात मोठ्या संख्येतून 5 अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती आहे, 99,999.
कोणती संख्या वजा केल्यास 4 अंकी सर्वात लहान विषम संख्या मिळेल? 4 अंकी लहान संख्या कोणती आहे? 1000. परंतु ही समसंख्या आहे, आपल्याला म्हणलेलं विषम म्हणजे इथे आपल्याला 1 लिहायचं आहे. मग ही मिळण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? याच्यातून हीच संख्या वजा करायची आहे, म्हणजे आपलं उत्तर मिळणार आहे. 9तून 1 गेलं 8, 9शी 9, 9शी 9, 9तून 1 गेलं 8, 9शी 9, म्हणजे 98,998 ही आहे ती संख्या जी वजा केल्यावर आपल्याला 4 अंकी लहान विषम संख्या मिळेल. मग पहा उत्तर कुठे आहे? 1 नंबरच्या पर्यायामध्ये 98,998, 1 नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना. त्यानंतर पहा प्रश्न, एक घड्याळ 4560 रुपयास विकले तर व्यवहारात 470 रुपये नफा होतो, तर घड्याळाची खरेदी किंमत किती? अगदी सोपा प्रश्न आहे. व्यवहारामध्ये नफा झालेला आहे आणि घड्याळाची विक्री किंमत दिलेली आहे आपल्याला. मग खरेदी किंमत कसं काढतो आपण? नफा बरोबर, नफा कसं काढलं जातं? विक्री किंमत वजा खरेदी किंमत. मग नफा तर आपल्याला दिला आहे 470 बरोबर विक्री किंमत दिली आहे 4560 वजा खरेदी किंमत. मग खरेदी किंमत काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? या विक्री किंमतमधून त्याला वजा करायचं आहे, म्हणजे 4560 वजा काय करायचं तुम्हाला? 470 करायचं आहे. मग पहा 0 0 16तून 7 गेले 9 राहतात, हातचा 1 0 आणि 404, 4090 हे आहे उत्तर खरेदी किंमत. मग पहा 4090 कोणत्या पर्यायामध्ये दिलेलं आहे? 4090 3 नंबरच्या पर्यायामध्ये हे आहे त्याची खरेदी किंमत आणि याचं योग्य उत्तर. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, 1 तास 22 मिनिटे 15 सेकंद बरोबर किती सेकंद? तर एकूण उत्तर आपल्याला सेकंदामध्ये काढायचे होतं त्यांना. तर पहा 1 तास म्हणजे किती सेकंद असतात? 3600 सेकंद. 22 तास त्यानंतर 22 मिनिटे म्हणजे किती सेकंद हे काढण्यासाठी आपल्याला 22 गुणिले 60 करायचं आहे. मग पहा 0 0, 6 2 12 2 हातचा 1, 6 2 12 1 13, 1320 आणि हे 15. आपल्याला या सगळ्यांची बेरीज करायची आहे, सेकंदामध्ये उत्तर येतं आपलं. 5 5, 2 आणि 1 3, 6 आणि 3 9 आणि पहा 3 आणि 1 4, 4 9 35, 4 9 35 म्हणजे 4900, सॉरी मग पहा उत्तर काय आलेलं आहे? 4935, 4935 सेकंद. पहा कुठे आहे? 2 नंबरच्या पर्यायामध्ये. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, तर पहा यामध्ये तर पहा प्रश्न 58,721 मधील दशक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत. दशक स्थानामधील अंक कोणता आहे? दशकामध्ये पहा 2 अंकाची स्थानिक किंमत म्हणाले, स्थानिक किंमत आहे 20. किंमत हजार स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? ही हजार स्थानचा अंक कोणता आहे? 8 आणि त्याची स्थानिक किंमत किती आहे? 8000. मग याच्या किती पट आहे काढण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे? या दोघांचा भागाकार 20 भागिले 8000 करायचं आहे. मग पहा 0 0 कॅन्सल, बे एक बे, बे चौक 8, 0 0. किती पट आहे? 1400 पट आहे. किती पट आहे? 1400 पट. 2 नंबरचाच पर्याय बरोबर आहे विद्यार्थ्यांनो, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे.
हजाराच्या किती पट, 8000च्या किती पट असं विचारलं आपल्याला. मग 8000चा 1/400 पट म्हणजेच उत्तर 20 येणार आहे. पहा 0 0 2 कॅन्सल होणार, 4 2 8 0 0. पहा उत्तर आपल्याला 20, म्हणजे हेच उत्तर आपलं बरोबर आहे मुलांना. 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. 17वा प्रश्न पहा, यामधील अधोरेखित अंकाच्या दर्शनी किमतीचा गुणाकार किती? अधोरेखित अंक पहा कोणते आहेत? 5. 5ची दर्शनी किंमत 5 आहे आणि गुणिले 1ची दर्शनी किंमत 1च आहे. आपल्याला दर्शनी किंमत म्हणलेलं आहे, स्थानिक किंमत नाही, म्हणून प्रश्न नीट वाचायचा आहे. 5 1 5 5 असणार आहे या प्रश्नाचं बरोबर उत्तर. 1 नंबरचा पर्याय बरोबर आहे, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा प्रश्न, खालीलपैकी कोणते परस्पर रूपांतर चुकीचे आहे विचारले आपल्याला. तर पहा मीटर हेक्टोमीटर, तर पहा ते चार्ट तुम्हाला व्यवस्थित पाठ असला तर तुम्हाला हे उत्तर येणार आहे. कोणतं चार्ट? की हे डे, डे सेमी, डे सेमी आणि मी ग्रॅली. तर हे कन्व्हर्जन आपल्याला पाठ असलं पाहिजे. मग पहा की म्हणजे किलोमीटर, किलो, हे म्हणजे हेक्टो, डे म्हणजे डेका, डेसी, सेंटी आणि मिली. तर हे सगळं आपल्याला पाठ असलं पाहिजे. तर आता पाहूयात प्रश्न पर्याय. 537 मीटर म्हणजे 5.37 हेक्टोमीटर. तर पहा मीटर कुठे आहे या ठिकाणी आणि हेक्टोमीटर कुठे आहे इथे. मग 1 हेक्टोमीटर म्हणजे किती असणार आहे, किती स्थानावर आहे, दुसऱ्या स्थानावर. 1 हेक्टोमीटर म्हणजे किती असणार आहे, 100 मीटर. 1 हेक्टोमीटर म्हणजे 100 मीटर. मग 537 मीटर, मीटरचं आपल्याला उलट रूपांतर करायचं आहे म्हणजे भागिले 100 करायचं आहे, म्हणजे 2 अंकानंतर पॉईंट. हे बरोबर आहे मुलांना, पहिलं जे काही पर्याय आहे ते कन्व्हर्जन बरोबर आहे. त्यानंतर पहा दुसरा पर्याय, 23.5 डेसिमीटर 235 सेंटीमीटर. मग पहा पुन्हा आपण लिहूयात की हे डे, डे सेमी. तर हे पाठ ठेवायचं आपल्याला, मी ग्रॅ आणि ली, मीटर ग्रॅम लिटर. मग पहा आता विचारलेलं आपल्याला डेसिमीटर आणि सेंटीमीटर यांचं रिलेशन. मग सेंटीमीटर इथे आहे आणि डेसिमीटर या ठिकाणी आहे. मग पहा 1 डेसिमीटर म्हणजे किती असणार आहे, 10 सेंटीमीटर. मग गुणिले 10 केल्यानंतर पहा हे पॉईंट जाणार आहे, म्हणजे हे देखील पर्याय बरोबर आहे, हे देखील पर्याय बरोबर होतं. तिसरा पर्याय पहा 35 डेकामीटर बरोबर 0.35 किलोमीटर. आता डेकामीटर कुठे आहे या ठिकाणी आणि किलोमीटर कुठे आहे या ठिकाणी. मग पहा डेकामीटर पुढे आहे आणि किलोमीटर मागे आहे. मागे जाण्यासाठी आपल्याला 2 घर मागे जायचं आहे. मग 2 घर मागे म्हणजेच 2 अंकानंतर पॉईंट. मग पहा हे देखील पर्याय बरोबर आहे, 0.35 किलोमीटर हे देखील पर्याय बरोबर आहे मुलांनो. त्यानंतर पहा चौथा पर्याय सेंटीमीटर आणि डेकामीटर. सेंटीमीटर कुठे आहे या ठिकाणी आहे आणि डेकामीटर पहा डेकामीटर म्हणलेलं आहे आपल्याला, डेकामीटर या ठिकाणी आहे. मग पहा किती घर मागे जायचं आपल्याला सेंटीमीटरपासून 1 2 3 घर, म्हणजे 3 अंकानंतर पॉईंट असायला हवं. मग पहा 1 2 3 म्हणजे 5.725 डेकामीटर यायला हवं याचं उत्तर. परंतु इथे दिलेलं 57.25 म्हणजे हेच पर्याय चुकलेलं आहे, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे.
हे परस्पर रूपांतर इथे चुकलेलं आहे विद्यार्थ्यांनो. तर या चार्टवरून तुम्हाला हे सगळं सॉल्व्ह करायचं होतं, कारण हे सगळं पाठ ठेवणं फार अवघड आहे, म्हणून आपल्याला चार्टवरून हे सॉल्व्ह करायचं आहे. मग पहा 4 नंबरच्या पर्यायामध्ये रूपांतर चुकीचं आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. I hope की तुम्हाला हे समजलं असणार आहे. जर या टॉपिकवर तुम्हाला सेपरेट व्हिडिओ असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगायचे, तुम्हाला एक्सप्लेन करून मी ते सांगू शकेन. त्यानंतर पहा पुढील प्रश्न 72वा प्रश्न. तर पहा हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून 8ने निशेष भाग जाणारी 5 अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती? 8ने निशेष भाग जायला हवं आणि 5 अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती? तर पहा अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही याचं उत्तर काढू शकता पर्यायातील अंक पाहून, पर्यायातील संख्या पाहून. मग पहा मोठ्यात मोठी म्हणलेलं आहे, मग पहा यामध्ये पहा 8 8 86 86 आणि हे 80 65. पहा या दोन्ही तर संख्या लहान आहेत, म्हणजे दोन्ही पर्याय तर असंही कॅन्सल होतात. आता या दोन्हीमधूनच आपल्याला उत्तर शोधायचं आहे, हो की नाही? मग आता पाहूयात आपण कोणती संख्या आहे ती. मग पहा यातीलच अंकाचा वापर करून तयार केलेले सगळे संख्या आहेत. मग आता या दोन्हीमध्ये आपलं उत्तर काढायचं आहे. मग 8ची कसोटी काय? शतक, दशक आणि एकक स्थानातील अंकांना 8ने भाग जात असेल तर त्या संख्येला देखील 8ने पूर्ण भाग जातो. मग आता पाहूयात 540 आणि 504 या दोघांना 8ने भाग जातं का पाहूयात. मग पहा 8 1 8, 8 6 48, 49 50, 51 52 53 54, किती राहिले आहेत? 6 राहिले आहेत. मग पहा 8च्या पाड्यामध्ये 60 येतं का? नाही, म्हणून या संख्येला 8नं भाग इथे जाणार नाही विद्यार्थ्यांनो. मग पहा 8 8 6 48, इथे 2 राहतात, मग 8 त्रिक 24. पहा या संख्येला इथं 8नं भाग जाणार आहे, म्हणजे या पूर्ण संख्येला देखील 8नं भाग जाणार आहे. म्हणजे 3 नंबरच्या पर्यायातील संख्या आहे आपलं योग्य उत्तर, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. पुढील प्रश्न पहा, रशीदने 37 रुपये प्रति किलोग्रॅम दराने 27 किलोग्रॅम साखर खरेदी केली. त्याने सर्व साखर 940 रुपयास विकली, तर त्याला किती रुपये नफा अथवा तोटा झाला? 37 रुपये प्रति किलोग्रॅम दराने त्याने किती साखर खरेदी केली? 27 किलोग्रॅम साखर खरेदी केली आहे. त्याने सर्व साखर 940 रुपयाला विकलेली आहे, म्हणजे विक्री किंमत आहे 940. मग आता खरेदी किंमत किती आहे पाहण्यासाठी आपल्याला दोघांचा गुणाकार करायचा आहे. मग पहा 27 सत्ते 189, मग इथे 9 येणार आहे, हातचा येणार आहे 18, 27 त्रिक 81, मग या दोघांची बेरीज किती येणार आहे? 9 9, म्हणजे 999 काय आहे खरेदी किंमत. आणि विक्री किंमत पहा किती आहे? 940, म्हणजे विक्री किंमत कमी असल्याने इथे काय होणार आहे? तोटा होणार आहे. खरेदी किंमत जास्त, विक्री किंमत कमी, म्हणजे तोटा होणार आहे. मग किती तोटा होण्यासाठी या दोघांची वजाबाकी करायची आहे. 999 वजा किती करावं लागेल आपल्याला? 940, 9 इथे 5 येणार आहे आणि 0, म्हणजे 59 रुपये तोटा होणार आहे. 4 नंबरचा पर्याय पहा बरोबर आहे, यालाच तुम्हाला गोल करायचा आहे. तर अशा प्रकारे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 4 नंबरचा पर्याय.
त्यानंतर पहा पुढील प्रश्न, दसादशे बारा छेद, त्यानंतर पहा पुढील प्रश्न, दसादशे 12.5 दराने 6,000 रुपयांचे सरळ व्याज 3750 रुपये होण्यासाठी किती कालावधी लागेल? कालावधी म्हणजे आपल्याला टी काढायचा आहे, टाइम पिरियड काढायचा आहे, काल काढायचा आहे. मग पहा टी काढण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सरळ व्याज गुणिले 100, सरळ व्याज गुणिले 100 छेद मुद्दल गुणिले दर. दर किती आहे 12.5, 12.5 म्हणजे 12.5. मग पहा 0 हे सगळे कॅन्सल होतात. आता पहा आपल्याला भागाकार करायचा आहे. मग इथे पहा 125 आहे. मग इथे पहा छेदा, तर इथे पहा एककामध्ये 5 आहे आणि इथे 5 आहे, म्हणजे 5 आपण याला भाग करू शकतो. 5 दोन्ही 10 पॉईंट पाचा पाचा 25, मग 5 5 7 35 आणि पहा पुन्हा किती राहिले 2, 5 5 25. तर पहा 5 7 35, 2 राहिले, 5 5 25, 75. मग पहा मग जर या 25ला आपल्याला पॉईंट घालायचं असेल तर आपल्याला इथं गुणिले 10 करायचं आहे आणि इथे देखील 10 होणार आहे. मग पहा 25 1 25, 25 त्रिक 75, 0 0, मग 6 5 30. अशा प्रकारे उत्तर काय आलं शेवटी 5 उत्तर आलेलं आहे. हे पूर्ण भाग घेतल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की उत्तर हे 5 येतं, 5 वर्षे कालावधी लागेल इतकं व्याज होण्यासाठी. 4 नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, आरोहीने, तर पहा हा शेवटचा प्रश्न आहे मुलांनो. आरोहीने दुकानातून 17 रुपयांचे दही, 72 रुपयांचे दूध व 56.75 रुपयांचे पनीर घेतले, तर दुकानदाराला 200 रुपयाची नोट दिली, तर दुकानदाराने आरोहीला किती रुपये परत करेल? तर पहा एकूण खरेदी किती झाली आहे ते आपल्याला मोजायचे आहे. 17 अधिक 72 अधिक 56.75 म्हणलेले आहे, म्हणजे काय येतं 55.75 रुपये, याला म्हणायचं 56.75. मग 55.75 आपल्याला या सगळ्यांची बेरीज करायची आहे. मग 0.75, 7 7 14ला 4, हातचा 1, 7 1 8 1 9, 9 5 14, 144.75 ही झाली त्याची खरेदी किंमत. मग आपल्याला हे खरेदी किंमत आहे मुलांना, आपल्याला दुकानदाराने किती परत करेल हे काढायचं आहे. मग 200मधून आपल्याला 144.75 वजा करायचं आहे. मग पहा इथं काय येणार आहे, 0 0 घ्यावं लागेल आपल्याला. मग इथे 25 येणार आहे, पॉईंट हातचा 1 जाणार आहे, इथे 10तून 5 गेले 5 राहतात, हातचा 1 पुन्हा 10तून 5 गेले 5 राहिले, हातचा 1 म्हणजे 0, 55.25 असणारे याचं योग्य उत्तर. मग पहा योग्य उत्तर कोणत्या पर्यायामध्ये दिलेलं आहे, 3 नंबरच्या पर्यायामध्ये, यालाच तुम्हाला गोल करायचे. ही आहे त्या आरोहीची खरेदी किंमत एकूण आणि हे आहे 56.75 आणि हे पर्याय तर चुकीचे आहे. आपलं योग्य उत्तर आहे 3 नंबरच्या पर्यायामध्ये, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांना आपण स्कॉलरशिप इयत्ता 5वी मराठी माध्यममधील गणिताचे सगळ्या प्रश्नाचे स्पष्टीकरणासहित उत्तरे पाहिलं तर विद्यार्थ्यांनो, जर तुम्हाला कुठल्या प्रश्नाबद्दल डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट करू तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला कोणत्या प्रश्नाबद्दल डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारायचं आहे. आणि जर कोणी आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कारण तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे विद्यार्थ्यांनो, म्हणून लाईक करा. आणि भेटूयात आणखीन एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.